Good morning friends, ही आता माझी सकाळची सुरुवात झाली आहे. माझी सकाळची सुरुवात बहुतेक अशी कोमट पाणी पिऊनच होते. पाणी नसेल तर आता गाजरांचा, आवळ्यांचा सीझन आहे, त्यामुळे कधीकधी ABC ज्यूसनेही मी सुरुवात करते. ए म्हणजेच आवळा, बी म्हणजे बीटरूट आणि सी म्हणजे कॅरेट, असे 3 ज्यूस एकत्र करूनही मी कधीकधी सकाळी रिकामी पोटी पिते. हा मॉर्निंगचा वेळ म्हणजे खास माझा राखून ठेवलेला वेळ असतो. असं शांतपणे पाणी पीत दिवसभराच्या कामाची मी मनात आखणी करत असते. त्यानंतर असा मी पारोसा कचरा काढत असते. असा सकाळी सकाळी प्रथम उठल्या उठल्या कचरा काढायचाच असतो, कारण रात्रभराची अशुभ ऊर्जा निघून जाते. त्यानंतर मग मी लादी पुसते. कचराही मी बेडरूमपासून किचन, त्यानंतर हा बाहेरच्या रूममध्ये येते, म्हणजे आतून बाहेर तो कचरा घालवायचा असतो. आज मी तुम्हाला इथे फक्त माझं मॉर्निंग रुटीन दाखवत आहे. मॉर्निंगला मी काय काय काम करते हे मी दाखवत आहे. कितीही म्हटलं तरी आपल्या स्त्रियांना कामाची काही कमी नसते. सकाळी उठल्यापासून अगदी रात्री झोपेपर्यंत आपलं काम चालूच असतं. सकाळचा कचरा, लादी, त्यानंतर देवपूजा, टिफिन हे सगळं केलं, बाहेरची रांगोळी, हे सगळं आटपलं की आपल्यालाही प्रसन्न खूप छान वाटतं आणि घरातलं वातावरणही अगदी प्रसन्न होतं. खरं तर मी नेहमी ज्या मॉपने पुसते तो मॉप माझा तुटला आहे, त्यामुळे मी सध्या ह्या मॉपने लादी पुसत आहे. पण ह्या मॉपने काही एवढी जास्त खास लादी पुसली जात नाही, तरी आता सध्या तो मी वापरत आहे. ही सर्व कामं आटपली की सुरुवात होते टिफिन बनवण्याची. मुलाला ऑफिसला टिफिन देते, त्याची सुरुवात करते मी. आज मी तुम्हाला टिफिनमध्ये अंडा भुर्जी बनवणार आहे, त्याचीही थोडी रेसिपी दाखवते. नेहमी कणिक असं भिजून थोडा वेळ ठेवलं की चपात्या छान होतात, त्यामुळे मी आधी कणिक मळून घेते आणि मग मी ते भुर्जीची तयारी करते. भुर्जीसाठी मी असा हा आधी कांदा कापून घेतला बारीक, त्यानंतर थोड्याशा हिरव्या 3-4 मिरच्या कापून घेतल्या आहेत.
मिरच्या अशा मी एकदम आणून ठेवते आणि देठ काढून फ्रीजमध्ये ठेवते, त्यामुळे त्या चांगल्या टिकतात. आणि थोडा अर्धा टॅमॅटो, एक घेत नाही कारण मग बुर्जी गोडूस होईल, त्यामुळे ह्याच्यातला मी अर्धाच टॅमॅटो बुर्जीसाठी वापरणार आहे. मी स्वतः व्हेजिटेरियन आहे, तरीसुद्धा मी हे नॉनव्हेज बनवते आणि छान बनवते, मला बरोबर अंदाज येतो. असा तेलात प्रथम कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा, लालसर होईपर्यंत तो चांगला भाजून घ्यायचा आणि तो लवकर लालसर होण्यासाठी थोडंसं मी ते मीठ टाकलं आहे. चांगला लालसर झाला की त्यात चिरलेल्या मिरच्या आणि हा टॅमॅटो मी टाकला आणि तेही चांगलं परतून घ्यायचं. आणि टॅमॅटो जरा चांगला शिजण्यासाठी मी थोडं झाकण लावून ठेवते, मग टॅमॅटो चांगला नरम पडतो. त्यानंतर त्यात मालवणी मसाला, थोडी हळद आणि गरम मसाला टाकायचा. गरम मसाला मात्र इकडे पाहिजेच, त्यामुळे चव अजून वाढते. त्यानंतर मी अशी अंडी फोडून टाकली आणि ते सुकं आता होईपर्यंत सारखं परतत राहायचं. सारखं परतत राहिल्यामुळे ते कढईला चिकटत नाही. त्यात परत थोडंसं मीठही ॲड करायचं आणि लास्ट एकदम सुकी झाली भुर्जी की कोथिंबीर बारीक ॲड करायची. इथे माझ्या चपात्याही तयार झाल्या आहेत आणि हा टिफिन भरून रेडी झाला आहे. तेवढ्यात हे BMCवाले धूर सोडत होते, ते मच्छरांसाठी धूर सोडतात ना, ते आले होते. तेव्हा मी खिडक्या बंद करून घेते, कारण तो वास खूपच उग्र असतो, तो सहन होत नाही. शुभ सकाळ सर्वांना. Evergreen Life with Pranoti या माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार. आता मी नेहमीच थोडंसं स्किन केअर करते. मी स्किन केअरसाठी ही बायोटिकची मॉइश्चरायझर वापरते आणि मी बायोटिकचं सनस्क्रीन वापरते. काल मी केस धुतले होते आणि खूप दिवस तेल लावलं नव्हतं, कारण मी घरीच तेल बनवते. हे तेल मी घरीच बनवते. तुम्हाला पाहिजे असेल तर मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा कसं बनवते ते मी नक्की सांगेन. हे रात्री लावलं होतं आणि याच्यामुळे माझे खूप केस गळणं कमी झालं आहे. हे मी नेहमी घरीच बनवते, पण ते संपलं होतं, तर कालच मी चांगलं तेल लावलं आणि आज केस धुतले. पूर्ण बॉडीसाठी यूज करते मॉइश्चरायझर पॅराशूटचं.
इथे मी तुळशीची पूजा करून घेत आहे. मी नेहमी अंघोळ झाली की प्रथम तुळशीची पूजा करते आणि सूर्याला अर्घ्य देते. सूर्याला अर्घ्य देताना सूर्यदेवांची 12 नावं बोलते आणि अशा प्रकारे ही माझी पूजा चालू आहे. यानंतर मी देवपूजा करते. आज शुक्रवार होता, त्यामुळे देवानेही छान अंघोळ घालून पूजा करून घेतली. अशी पूजा केली की अगदी मन प्रसन्न वाटतं. इथे मी देवांना छोट्या छोट्या वाटीतून नैवेद्यही दाखवते आणि छोटी रांगोळी दर दिवशी काढते. खूप प्रसन्न वाटतं. असा हा माझा आजचा छोटासा व्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट्स करून सांगा आणि आवडल्यास सबस्क्राईब नक्की करा. त्यामुळे आम्हाला नवीन यूट्यूबरना खूप मोटिवेशन मिळतं. व्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. पुढच्या व्लॉगमध्ये मी फ्लिपकार्टमधून आणलेले काही ड्रेसेस आणि काही DIY बनवलेलं मी दाखवणार आहे, तो नक्की बघा. देवपूजा झाल्यानंतर मी स्वामींच्या अशा श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राच्या 11 माळी जप करते. यानंतर सुरुवात होते दुपारच्या जेवणाची. इथे मी थोडंसं माझं किचन दाखवत आहे. माझं किचन नॉन मॉड्युलर आहे, पण मी नीटनेटकं स्वच्छ टापटीप ठेवते. नक्कीच एकदा मी व्हिडिओ दाखवेन. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेट.